नमस्कार, मी bageshree parnerkar aakar DG9 मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. shivsena आणि कोकण यांचं एक अतूट आणि जवळचं असं नातं आहे. म्हणजे सुरुवातीच्या काळात हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray यांच्यासोबत समर्थपणे कोणी उभं असेल तर ते कोकणवासीयच होते. महाराष्ट्राच्या मराठी मनाचा अस्मिता असलेले balasaheb thackeray यांच्यावर कोकणवासियांची आजही श्रद्धा आहे. shivsena प्रमुखांचा शब्द शिवसैनिक तळहातावर झेलायचे. त्याला कारण सुद्धा तसंच होतं, कारण shivsena प्रमुख balasaheb thackeray आणि स्वर्गीय मीनाताई ठाकरे म्हणजे सगळ्या शिवसैनिकांच्या मासाहेब सगळ्यांना जपत असत. प्रेम, आपुलकी, माया हे सगळंच त्यावेळी होतं. त्यामुळे बाळासाहेब ठाकरेंवर जीव ओवाळून टाकणारे शिवसैनिक होते. मराठी माणसाचा कैवार, हिंदुत्वाचा कालपरत्वे स्वीकारलेला अजेंडा आणि तत्कालीन नेत्यांची आक्रमक भाषणशैली यामुळे त्यावेळी कोकणात सर्वत्रच शिवसेनेचा बोलबाला होता. आणि या भावनिक राजकारणामुळे एखाद्या दगडाला जरी शेंदूर लावून निवडणुकीत उभं केलं तरी तो सुद्धा निवडून येईल इतका त्या पक्षाचा, इतका त्या शिवसेनेचा त्यावेळी कोकणात बोलबाला होता. मात्र सद्य परिस्थिती जर पाहिली तर उबाठा गटाने म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेने कोकणला काय दिलं याचं उत्तर जरा विवादास्पदच येईल. 1995 ते 1999 आणि ठाकरे सरकारची 2.5 वर्षांचा हा कार्यकाळ, असं जवळपास 6.5-7 वर्ष ठाकरेंचं महाराष्ट्रात सत्ता होती, त्यांचं राज्य होतं. पण या सगळ्या कालावधीमध्ये उद्धव ठाकरेंनी कोकणवर प्रेम केलं का? बाळासाहेबांसारखं कोकणवासियांना जपलं का? याचं उत्तर अर्थातच नाही असं येतं. उद्योगधंद्याच्या बाबतीत कायमच कोकणाला सापत्न अशी वागणूक मिळाली आहे. आजही कोकणातले अनेक शिवसैनिक हे रिक्षा चालवतात किंवा टपरी चालवतात. याचं कारण म्हणजे जे काही उद्योग कोकणात येतात त्याला सातत्याने विरोध करायचा हेच काम शिवसेनेने केलं. बरं, सत्तेत असताना जे प्रकल्प सुरू आहे त्यांना स्थगिती देण्याचा विश्वविक्रम बहुतेक उद्धव ठाकरेंच्याच नावावर असेल. आज देशात अनेक ठिकाणी पर्यावरणाची हानी न होता अणुऊर्जा प्रकल्प सुरू आहेत, पण जैतापूरच्या अणुऊर्जा प्रकल्पाला शिवसेनेने पर्यावरण ऱ्हासाचं कारण देत विरोध केला. या संदर्भातली याचिका 2009 साली न्यायमूर्ती रंजना देसाई यांनी फेटाळून लावली होती. म्हणजे पर्यावरण ऱ्हासाचा बागुलबुवा शिवसेनेने उभा केला. मुळातच तो आरोप बिनबुडाचा होता. मुळातच या प्रकल्पाला लागणाऱ्या जमिनीसाठी 95% लोकांना मोबदला दिला होता, एक प्रकारे त्यांची मान्यता होती. आणि उरलेले 5% जे लोक होते त्यांच्या वारशाची नोंद सापडत नव्हती किंवा त्यांचा पत्ता सापडत नव्हता, या कारणासाठी ते रखडलं होतं. म्हणजे हा आरोप बिनबुडाचा होता हे सिद्ध झालं. नाणारच्या ऑइल रिफायनरीला सुद्धा शिवसेनेने पर्यावरण ऱ्हासाचं कारण देतच विरोध केला.
त्यामुळे हा प्रकल्प सुद्धा बासनात गुंडाळून ठेवावा लागला. अजून एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प तो म्हणजे बारसू रिफायनरी. त्याला सुद्धा सातत्याने शिवसेनेने विरोध केलाय. या बाबतीतलं त्यांचं धोरण हे काहीसं संशयास्पदच राहिलंय. devendra fadnavis सरकारचा हा बारसू रिफायनरीचा प्रकल्प होता. अर्थात मुळात हा प्रकल्प केंद्र सरकारचा, पण devendra fadnavis सरकारने यासाठी प्रयत्न केले. याला सुद्धा सत्तेत असताना शिवसेनेने विरोध केला आणि महाविकास आघाडीचं सरकार जेव्हा होतं तेव्हा सुद्धा उद्धव ठाकरेंनी याला पर्यावरणाची हानी होईल म्हणून विरोध केला. आता संशयास्पद किंवा दुटप्पी धोरण कसं असतं, तर एकीकडे रट लावायची की महाराष्ट्रात उद्योगच येत नाही, आलेले उद्योग तुम्ही गुजरातला पळवून नेतात, पण दुसरीकडे जे उद्योग सुरू होणार आहेत, जे प्रकल्प येणार आहे त्याला सातत्याने विरोध करायचा आणि ते प्रकल्प बंद पाडायचं काम उद्धव ठाकरेंनी आणि त्यांच्या शिवसेनेने केलं. इतकंच नाही तर त्यांचं सरकार असताना 16 मे 2021ला कोकण आणि गोवा किनारपट्टीवर तोक्ते चक्रीवादळ आलं होतं. म्हणजे आपल्यापैकी अनेकांना आठवत असेल, त्यावेळेस सिंधुदुर्ग, रत्नागिरी, दापोली, गुहागर, राजापूर अशा बऱ्याच ठिकाणी खूप नुकसान झालं. त्याच्या आधी सुद्धा 2020ला निसर्ग चक्रीवादळ आलं होतं, त्यावेळेस सुद्धा असंच नुकसान झालं आणि त्यात कोविडचा काळ सुरू होता, त्यामुळे पर्यटन व्यवसाय सुद्धा पूर्णपणे ठप्प होता. चक्रीवादळाप्रमाणेच जुलै 2020ला चिपळूणमध्ये सुद्धा पूर आला होता. या सगळ्या नैसर्गिक आपत्तीमध्ये ठाकरे सरकारने याची गंभीर दखल घेतली नाही. म्हणजे या काळात करण्यासारख्या अनेक गोष्टी होत्या, पण ठाकरे सरकारने त्याकडे दुर्लक्ष केलं. आधीच कोविड काळामुळे कोकणवासियांवर उपासमारीची वेळ आली होती, त्यातही ठाकरे सरकारची ठोस भूमिका नव्हती. त्याआधी जो अर्थसंकल्प ठाकरे सरकारने मांडला त्यामध्ये त्यांनी 15 कोटींची काजू प्रकल्पासाठी तरतूद केली. त्याच्यानंतर ग्रामीण भागामध्ये मोठं मेडिकल कॉलेज उभारू अशी सुद्धा घोषणा केली होती. पण हे सगळे प्रकल्प फक्त कागदोपत्री राहिले, त्यासाठी ठोस पावलं उचलली गेली नाही. म्हणजेच थोडक्यात कोकणवासियांना उद्धव ठाकरेंनी त्यांच्या सरकारच्या काळात काय दिलं तर मोठा शून्य असं त्याचं उत्तर आहे. या काळात उद्धव ठाकरेंनी कोकणवासियांना दिलासा देण्याचं काम करायला हवं होतं, पण ते काम करायचं सोडून त्यांनी फक्त विरोधकांवर टीका टिप्पणी करण्यातच धन्यता मानली. म्हणजे विकासाभिमुख राजकारण करण्याऐवजी फक्त टीका टिप्पणी करण्यातच उद्धव ठाकरेंनी लक्ष घातलं. साधारणपणे लोकसभेच्या काळात आणि विधानसभेच्या काळात सुद्धा उद्धव ठाकरेंनी आणि त्यांच्या नेत्यांनी कोकणातला दौरा केला. बहुतेक लोकसभेच्या वेळेसचा हा दौरा होता, त्यावेळेस खासदार विनायक राऊत, आमदार त्यावेळेसचे आमदार वैभव नाईक, भास्कर जाधव हे सगळे या दौऱ्यात उद्धव ठाकरेंसोबत होते.
या संपूर्ण दौऱ्यात भविष्यात कोकणासाठी काय करणार किंवा आत्तापर्यंत काय केलं हे बोलण्याऐवजी नारायण राणे आणि त्यांच्या परिवारावर टीका हा एककलमी कार्यक्रम पूर्ण दौऱ्यात पाहायला मिळाला, लोकसभेच्या वेळेस सुद्धा आणि विधानसभेच्या वेळेस सुद्धा. खरं म्हणजे खासदार विनायक राऊत यांनी 10 वर्षात कोणती कामं केली, अजून पुढे ते काय करणार आहे, त्यांच्या योजना काय, हे सांगण्याची तेव्हा खूप चांगली संधी होती. पण ती संधी सोडून फक्त टीका टिप्पणी एवढंच धोरण उद्धव ठाकरेंनी अंमलात आणलं. म्हणजे विकास प्रकल्पांना विरोध आणि दुसरीकडे आपण विकास प्रकल्प आणण्यासाठी कोणतेही प्रयत्न करायचे नाहीत, फक्त नारायण राणेंवर टीका हा एककलमी कार्यक्रम चालवायचा, म्हणजे आपल्याला न्यूज व्हॅल्यू मिळते असं त्यावेळेस त्यांनी डोक्यात ठेवलेलं होतं. कदाचित नारायण राणेंवर टीका करण्याचं कामच 10 वर्षात केलं होतं की काय असं हे वास्तव आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा हा कोकण दौरा कोकणवासियांसाठी काहीही कामाचा ठरला नाही किंवा कोकणवासियांशी काही संवाद साधला असंही नाही, म्हणजे आनंददायी हा दौरा ठरलाच नाही. त्यामुळे बरोबर मतदानाच्या वेळी या मतदारांनी, कोकणातल्या या सगळ्या कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरेंना त्यांची जागा दाखवून दिली. shivsena प्रमुख हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray यांचं कोकणवासियांशी जे हृदयाचं नातं होतं ते आज उद्धव ठाकरेंचं दिसत नाही. अर्थात हे फक्त कोकणातल्या बाबतीतच नाहीये तर संपूर्ण शिवसैनिकांच्या बाबतीत आहे. पण उद्धव ठाकरेंच्या या प्रकल्पाला विरोध करण्याच्या भूमिकेमुळे आज सुद्धा कोकणाचा विकास हा थोडासा मागे पडलाय. ज्या कोकणवासियांनी उद्धव ठाकरेंना भरभरून दिलं त्या कोकणवासियांना ठाकरेंनी काय दिलं याचं उत्तर येतं शून्य. हे खेदजनक गोष्ट असली तरी हेच वास्तव आहे. म्हणजे नोकरीसाठी किंवा उद्योग व्यवसायासाठी जो कोकणवासी कोकणाच्या बाहेर गेला होता तो कदाचित जैतापूर, नाणार, बारसू या प्रकल्पांमुळे पुन्हा कोकणात येईल अशी परिस्थिती आहे. त्याला कोकणातच रोजगार निर्माण होईल. पण सातत्याने प्रकल्पांना विरोध करणं, आडमुठेपणा, एक आकस ठेवणं, सुडाचं राजकारण ही जी उद्धव ठाकरेंची भूमिका आहे त्यामुळे कोकणवासियांना रोजगार मिळतच नाहीये, त्यांच्या रोजगाराच्या संधी या वाढतच नाहीये. कोकण आहे तिथेच आहे असं म्हणावं लागतंय. त्यामुळे एक गोष्ट लक्षात येते की अहंकारी स्वभावाचा, आडमुठेपणा, सतत टीका टिप्पणी, विकासाभिमुख राजकारणापेक्षा फक्त सुडाचं राजकारण असं करणारा माणूस जर मुख्यमंत्रीपदी बसला तर काय होतं याचं उदाहरण म्हणजे uddhav thackeray. त्यामुळे यापुढे उद्धव ठाकरेंना त्यांच्या राजकीय पुनरुज्जीवनासाठी विरोधाचं हे राजकारण सोडावं लागणार आहे. सतत टीका टिप्पणी, सतत कोणाच्या तरी चहाड्या करणं हे जनतेला सुद्धा आवडत नाही, हे आता उद्धव ठाकरेंनी ओळखणं गरजेचं आहे.
म्हणजे प्रत्येक कुटुंबात नातेवाईकांमध्ये अशी एखादी बाई असते की ती सतत चुगल्या करते, सतत चहाड्या करते, सतत तक्रारी करते, चांगलं कधी कोणाविषयी बोलतच नाही किंवा कोणी चांगलं करत असेल तर त्यात पाय कसा घालायचा असं बघते. तर अशा नातेवाईकांपासून सुद्धा आपण चार हात लांब बसतो. आता हेच ओळखणं उद्धव ठाकरेंनी सुद्धा गरजेचं आहे. सतत आडमुठेपणा, चांगल्या प्रकल्पांना विरोध करायचा, बरं सत्तेत आल्यानंतर आधीच्या सरकारच्या ज्या काही चांगल्या योजना आहेत, जे काही प्रकल्प आहे ते बंद करून टाकायचे, तर याला जनता कंटाळते आणि जनता ओळखते सुद्धा. सध्या उद्धव ठाकरेंची जर अवस्था पाहिली तर कोणता झेंडा घेऊ हाती अशीच अवस्था झाली आहे. म्हणजे ना धड ते विरोध करताय, ना धड हिंदुत्वाचा झेंडा घेतलेला आहे, ना धड विकासाचा झेंडा घेतलाय. नेमकी भूमिका काय मांडायची आहे हाच प्रश्न आता सगळ्यांना पडलाय. त्यामुळे उद्धव ठाकरेंना यापुढे खूप विचारपूर्वक निर्णय घ्यावा लागणार आहे, भूमिका घ्यावी लागणार आहे. सतत विरोधाचं राजकारण सोडून विकासाभिमुख राजकारणाची कास त्यांना धरावी लागणार आहे, तरच येणाऱ्या पुढच्या काळात कदाचित जनता, त्याच्यानंतर हे मतदार त्यांना पुन्हा स्वीकारतील. तुर्तास इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला पण काय वाटतं हे कमेंट्समधनं नक्की कळवा आणि अशाच नवीन विषयासह पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा aakar DG9. नमस्कार.